आजेगाव येथे हॉटेल विसावा उद्घाटन संपन्न. सविस्तर माहिती असे की सेनगाव तालुक्यातील आजेगाव या ठिकाणी आज दिनांक 12 सप्टेंबर वार शुक्रवार रोजी 10 ते 11 या दरम्यान हॉटेलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थित मंडळी विशाल वाघ पाटील, गोविंद वाघ पाटील, बबन चाटसे, नितीन चाटसे, देवदासराव वाघ, मोबिन पठाण, मारुती दळवी, भाऊराव चाटसे, संतोष भैरणे, विनोद भालेराव, सतीश वाघ, माधव गवळी, नंदू दळवी, नाना सोळंके. यावेळेस हॉटेल मालक श्री विशाल पाटील वाघ व तसेच गोविंद वाघ यांनी आमच्याकडे चहा पाणी, चिकन रोस्ट, अंडा करी व सर्व प्रकारच्या भाज्या वगैरे स्वस्त भावात मिळतील असे यावेळेस त्यांनी बोलताना सांगितले आहे व एक वेळेस आमच्या हॉटेलला नक्कीच भेट द्या व आमच्याकडचे चविष्ट पदार्थ खा असे यावेळेस हॉटेल मालक विशाल वाघ पाटील यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.